तर नमस्कार मित्रांनो, आज आपण रत्नागिरीच्या अगदी जवळच असणाऱ्या आरे बीचवरील जो काही समुद्र दृश्य आहे ते आपण पाहणार आहोत. त्या ठिकाणाला पांढरा समुद्र म्हणूनही त्याची ओळख होत असते. खूप सुंदर नजारा आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, अप्रतिम असा आपल्याला दृश्य पाहायला मिळतो. लाटांचा आवाज, मोठमोठ्या लाटा किनाऱ्यावर येतात. पहा किती सुंदर दृश्य दिसतोय. लाटा, लाटांचा आवाज. समुद्र पाहू शकता. पहा इकडे हा जो काही रस्ता गेलेला आहे, पहा हा रस्ता गणपतीपुळेकडे जाताना हा मार्ग आपल्याला लागतोय. बघा हा मार्ग आहे. आणि मागे आलो तर या ठिकाणी रोपवे तयार केलेले आहे. पाहू शकता तुम्ही, रोपवे हे वरचे ठिकाण आणि नंतर या ठिकाणी खालचे ठिकाण तुम्हाला पाहायला मिळू शकतं. पर्यटक आलेले आहेत, सूचीपर्णी वृक्ष आहेत आणि हा जो काही ब्रिज दिसतोय ह्या ब्रिज वरून आपण ह्या मार्गाला गेलो की इकडे रत्नागिरी आणि ह्या मार्गाला गणपतीपुळे जाताना हा मार्ग आहे. ओके, पहा निसर्ग किती छान आहे. पाना फुलांनी नटलेला असा आपला निसर्ग आणि या ठिकाणी अथांग असा समुद्र, त्या समुद्राच्या लाटा बघा, पाणी अगदीच बघा, शंख शिंपले हे बघा, भरपूर शंख शिंपले तुम्हाला पाहायला मिळतील अशा लहान मोठ्या. बघा लाटा पण भरपूर आहेत, मोठमोठ्या लाटा आहेत, पाहू शकता तुम्ही. समुद्र हे पर्यटक आनंद घेताना दिसत आहेत. या ठिकाणी रोपवे आहे, रोपवेचा आनंद तुम्ही घेऊ शकता. पहा या ठिकाणी ही वरील बाजू आणि हा जो काही मार्ग गेलेला आहे तो गेला गणपतीपुळे, म्हणजे श्रींचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. बघा किती सुंदर दृश्य आहे, पहा ना काय नजारा आहे, वाव. बघा बहुतेक आता एक जे काही पर्यटक आहेत, पर्यटक रोपवेमध्ये बसलेले आहेत बहुतेक आणि थोड्याच वेळात ते रोपवेवरून खालच्या दिशेला येतील, आपण तेही पाहूया. बघा येत आहेत रोपवेवाले, बघा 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 दिसत आहेत का? हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, वाव, बघा हे बघा हे बघा, हे बघा, हे बघा, ते पण सेल्फी घेत आहेत, शूटिंग करतायत बहुतेक. हे बघा बघा, हे पोचलेत खालच्या ठिकाणी. असा आनंद तुम्ही घेऊ शकता.
असा सुंदर दृश्य तुम्ही पाहू शकता, पण त्यासाठी तुम्हाला यावं लागेल समुद्रकिनारी, बरोबर? आणि म्हणून आपण येऊ शकत नाही. काही लोक लांब आहेत आणि अशा सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ, जेणेकरून आपण सुद्धा त्याचा आनंद आपण घेऊ शकतो. समुद्र पाहायला सर्वांनाच आवडतं. किनारपट्टीवरील जो काही दृश्य आहे तो दृश्य आपण सुद्धा पाहू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून. ठीक आहे, तर पहा हा जो काही परिसर आहे तो आरे बीच आहे आणि या ठिकाणी पांढरा समुद्र या नावाने ह्या ठिकाणाची ओळख होत असते. तर पहा, सर्वांनी त्याचा आनंद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आपल्या कॉमेंटद्वारे कळवा. ओके, तर अशाच व्हिडिओच्या माध्यमातून भेटू आपण लवकरच. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.